नमस्कार, आज आपण थेट भेट देणार आहोत बोरिवलीमधील मंडपेश्वर लेणीला. पश्चिम रेल्वे मार्गावरील बोरिवली किंवा दहिसर रेल्वे स्थानकावरून थेट रिक्षाने लेणीपर्यंत पोहोचता येते. बोरिवलीतील सेंट फ्रान्सिस स्कूल जवळचं हे असं सुंदर ठिकाण आहे. मंडपेश्वर ही 6व्या शतकाच्या उत्तरार्धात अस्तित्वात आलेली लेणी आहे. येथे गेल्यावर शिल्पकला आणि स्थापत्यकलेचा हा ठेवा डोळे भरून नक्की पाहून घ्यावा. बोरिवली उपनगराच्या पश्चिमेस असलेल्या दहिसरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मंडपेश्वर लेणी घारापुरीची समकालीन मानली गेली तरी त्याची रचना मात्र वेगळी आहे. मंदिर स्थापत्य हा विषय तोपर्यंत विकसित होऊ लागल्या असल्यामुळे याची रचना मंदिर स्थापत्यानुसार झालेली दिसते. एंट्री केल्या केल्याच मोठं असं सुंदर पिंपळाचं झाड आहे. त्या झाडाची लोक पूजा करतात. पक्ष्यांचा किलबिलाट, निसर्गाचे सौंदर्य या सगळ्या गोष्टी मन मोहित करून टाकतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त लेणी असल्या तरी स्थानिकांसाठी सर्वात अज्ञान असलेल्या वास्तू याच आहेत. मुंबईतही विविध ठिकाणी लेणी आहेत, मात्र मुंबईच्या पर्यटन नकाशावर प्रामुख्याने बोरिवली येथील कान्हेरी लेणीच असतात. बोरिवली उपनगराच्या पश्चिमेस असलेल्या दहिसरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अशीच एक मंडपेश्वर लेणी. घारापुरी येथील लेणीच्या समकालीन असलेली ही लेणी मुंबईतील अनेक लेण्यांपैकी सर्वात लहान लेणी आहे. कलात्मक अशा या लेणींवर एकेकाळी पोर्तुगीजांनी कब्जा केला होता. लेणीच्या छतावर चर्च बांधून धर्मप्रसाराचे काम येथून चालत असे. चर्चचे अनेक अवशेष या परिसरात आजही पाहायला मिळतात. अनेकांना सांगून खरे वाटणार नाही, पण प्राचीन काळातही मुंबईवर बौद्ध धर्माचा आणि काही अंशी पाशुपत या शैव संप्रदायाचाही प्रभाव होता. मुंबईतील पडण, जोगेश्वरी, घारापुरी आणि बोरिवलीची मंडपेश्वर लेणी हे त्याचे महत्त्वाचे पुरावे आहेत. मंडपेश्वर लेणी घारापुरीची समकालीन मानली गेली तरी त्याची रचना मात्र वेगळी आहे. मंदिर स्थापत्य हा विषय तोपर्यंत विकसित होऊ लागला असल्यामुळे याची रचना मंदिर स्थापत्यानुसार झालेली दिसते. लेण्यांच्या आतमध्ये मध्यभागी शिवमंदिर आणि त्याच्या दोन्ही बाजूस दोन लहान गुंफा आतून जोडलेल्या असून त्याला जोडून मोठ्या आकाराच्या खोल्या आहेत. गर्भगृहात शिवलिंग आहे. या गुफेत शिवतांडव, लकुलिश यांच्या प्रत्येकी दोन मूर्ती आहेत. नृत्य करत असलेल्या शिवाचं आणि त्यासोबत विविध संगीत वाघ वाजवणाऱ्यांचं भव्य शिल्प सभामंडपाच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर पाहायला मिळतं. नटेशाच्या शेजारी ब्रह्मदेव, गणपती, विष्णू असून नटेशाचं नृत्य सुरू आहे.
आणि बाकीचे त्याचा आनंद घेत असतानाच्या शिल्पातील बारकावे आजही ओळखू येतात. लेणीमध्ये शिवलिंग असल्याने भाविक दर्शनासाठी येतात. त्रिपुरी पौर्णिमेला येथे दीपप्रज्वलनाचा सोहळा पार पडतो. पोर्तुगीज व्यापारासाठी भारतात आले खरे, पण त्यासोबत धर्मही घेऊन आले. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी येथे चर्च बांधलं. नटेशाच्या दालनाच्या उंबरठ्यावरचे दोन खांब काढून दालनाचं अल्टारमध्ये रूपांतर केलं. जागोजागी लाकडी तुळई लावण्यासाठी चौकोनी खोबण्या खोदल्या. काही खोबण्यात लाकडांचे अवशेष अजूनही शिल्लक असल्याचे दिसते. डावीकडच्या दगडात कोरलेल्या एका मूर्तीच्या जागी कोरलेला क्रॉस स्पष्ट दिसतो. बोरिवलीच्या कान्हेरीप्रमाणेच येथेही पाण्याचे व्यवस्थापन केल्याचे दिसते. पोर्तुगीजांनी कोरलेल्या क्रॉसच्या खाली एक मोठं टाकं त्याची प्रचिती देतं. पेशव्यांनी पोर्तुगीजांकडून वसई जिंकल्यानंतर मंडपेश्वर ताब्यात घेतलं आणि ज्या दिवशी ताब्यात घेतलं त्याचा तपशील मांडणारा शिलालेख येथे आहे. पूर्वी मोकळे आणि खुले आवार असलेला लेणी परिसर आता कुंपण घालून संरक्षित करण्यात आला आहे. लेणीसमोर भरपूर जागा आहे. दारातून आत प्रवेश करताच एक दगडी वाट थेट लेणीपर्यंत जाते. वाटेच्या दोन्ही बाजूंना हिरवळ आहे. मुख्य लेणीच्या समोर प्रशस्त मोकळी जागा असून कातकाळात कोरलेली भव्य लेणी आणि त्यानंतर अतिक्रमण करून केलेले दगडी बांधकाम लगेच ओळखू येते. मंडप प्रवेशासाठी असलेल्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंना भग्नावस्थेतील दोन सिंह दिसतात. जवळपास 51 फूट रुंद आणि 21 फूट लांब खोलीचा एक मंडप समोर दिसतो. त्याच्या दर्शनी भागात चार खांब आहेत. या खांबावरील कोरीवकाम नंतरच्या काळात झाले असावे असा अभ्यासकांचा अंदाज आहे. लेणीच्या वरच्या बाजूस चर्चचे अवशेष दिसतात. लेणीच्या उजव्या बाजूला असलेल्या पायऱ्या चढून जाऊन हे अवशेष पाहता येतात. प्रथमच बोरिवलीतील मंडपेश्वर लेणीला आम्ही भेट दिली आणि अज्ञात असलेल्या गोष्टी ज्ञात झाल्या. सोमवारनिमित्त शिवलिंगाचे दर्शन देखील घडले. मला तर वेळ मिळेल तेव्हा पहाटेच्या वेळी येथे यायला नक्कीच आवडेल. तुम्ही देखील आपल्या ऐतिहासिक गोष्टींबद्दल जाणून घेऊन त्याची माहिती येथे येण्यापूर्वी नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला इतिहासातील गोष्टी किती मौल्यवान होत्या आणि आहेत याची आठवण तर होईलच, पण अभिमान देखील वाटेल. माझ्या या व्हिडिओवरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्याच असतील असे म्हणायला हरकत नाही ना? मी तर तुम्हाला हेच सुचवेन की प्रातःकाळी किंवा सायंकाळी मंडपेश्वर लेणीला भेट देऊन तेथील सकारात्मकता तुम्ही देखील आत्मसात नक्की करा.
मंडपेश्वर लेणीचा हा उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा व आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. पुढील व्हिडिओसह लवकरच भेटू. तोपर्यंत tata, bye bye. Thank you so much.